सातोना येथे विदर्भस्तरीय लोककला महोत्सव पार पडले. यावेळी प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भजन आणि नाट्यमंडळ सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडाराद्वारा आयोजित विदर्भस्तरीय लोककला महासंमेलन दिनांक दहा ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातोना, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामनाथ कडंबे, कार्यक्रमाचे उद्घाटक सभापती पंचायत समिती मोहाडी रितेश वासनिक, प्रमुख अतिथी सरपंच ग्रामपंचायत सातोना राजेश हटवार, डॉक्टर पुरुषोत्तम बोंद्रे, अनुदान समिती सदस्य मुंबई, विस्मा सेलोकर, पंचायत समिती सदस्य मोहाडी, उपसरपंच सातोना भाऊराव डायरे, गणेश देशमुख जिल्हाध्यक्ष, प्रतीक कुमार चव्हाण पोलीस पाटील, गणेश आथिलकर, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, गीता रामटेके, रुपाली वाघमारे, जयेंद्र कारेमोरे, राज अनिल हटवार, बानासूर खडसे, प्रभू देशमुख, रमेश धुर्वे, राजू गजभिये इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करून करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी गायनाच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विज्ञानवादी विचार मांडून धन्य मा सावित्री राबिली राबली बहुजनांसाठी, ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या पाठी, धन्य मा सावित्री ज्योतिबाच्या किल्ला शर्तीने लढविला, सती प्रथेवरती तू हल्ला चढविला, रंजल्या गांजल्यांना धरुनी पोटी, धन्य मा सावित्री राबिली बहुजनांसाठी, अशा प्रकारे विज्ञानवादी विचार मानव समाज प्रबोधन गीत सादर केले. त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार धम्मपाल मेश्राम, पत्रकार शैलेश हुमने, विलास सरोदे, रामेश्वर सोनवाने, कैलास कारेमोरे, विष्णू समरीत, भाऊराव राऊत, दीक्षा मेश्राम, रुपाली वाघमारे, गीता रामटेके, संघपाल गजभिये व अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश आखिलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जयेंद्र कारेमोरे यांनी केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने कलाकार उपस्थित होते.
ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या पाठी, धन्य महा सावित्री राबली बहुजनासाठी, धन्य महा सावित्री राबली बहुजनासाठी. ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या पाठी, या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक मनोज राजा गोसावी शेवटी काय होतात? परिवर्तनवादी येतील जातील ग, तुला सन्मानाची सलामी देतील ग.
सर्वांना तुझी सलामी देतील ग.
परिवर्तनवादी येतील जातील ग, तुला सन्मानाची सलामी देतील ग.
यानंतर तुला सन्मानाची सलामी देतील ग.
मनोज राजा, मनोज राजा, जनता वंदते कोटी.
यानंतर पंचशील भजन मंडळ मौदा,
धन्यवाद सावित्री रावली बहुजनासाठी धन्यवाद सावित्री रावली बहुजनासाठी.
आपण हजर राहा. माऊली भजन मंडळ आपला वेळ संपत्ती आलेला आहे. माऊली भजन मंडळ,
धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी.
माऊली भजन मंडळ.
ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या वाटी धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी.
सावित्री राबली बहुजनासाठी धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी.
जय भीम, जय भारत. आयोजकांनी या ठिकाणी गीत गायनाची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत. ज्योतिबाच्या सवे ज्योतिबाच्या पाठी धन्यवाद सावित्री बहुजनासाठी.
सावित्री राबली बहुजनासाठी.
ज्योतिबाच्या तळे ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबाच्या तळे ज्योतिबाच्या पाठी, सावित्री.
ज्योतिबाच्या तळे ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबाच्या तळे ज्योतिबाच्या पाठी, धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी, धन्यवाद सावित्री राबली बहुजनासाठी.
शिंपोनी ज्ञान तू मोती पिकविले, शिंपोनी ज्ञान मोती पिकविले,
शिंपुनी ज्ञान मोती पिकविले, शिंपुनी ज्ञान मोती पिकविले,
स्वतः शिकली आणि स्त्रियांना शिकविले,
स्वतः शिकली स्त्रियांना शिकविले,
राणी साहिले सेन माती आम्हासाठी, धन्य मा सावित्री राबली बहुजनासाठी, सावित्री राबली बहुजनासाठी.
ज्योतिबाच्या ज्योतिबाच्या पाठी, ज्योतिबा.